राहुरीमध्ये वकील दाम्पत्याचं अपहरण करून खून करण्यात आलेला प्रकार हा अतिशय दुर्दैवी असून गुन्हेगारीचं बळ वाढू नये म्हणून पोलिसांना सक्त कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. यातील मुख्य आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या मागील गुन्ह्यांची देखील फेरचौकशी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सदर खटला हा जलद गतीनं चालवणं आणि विशेष सरकारी वकील देण्याबाबत कारवाई करीत असल्याचं अहमदनगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. राहुरी तालुक्यातल्या मानोरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचे सिनेस्टाईल अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. सदर घटनेनं जिल्हा हादरला गेलाय. त्याच अनुषंगानं दुपारी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी मृत कुटुंबियांची भेट घेऊन नातेवाईकांचं सांत्वन केलं. गुन्हेगारीचं बळ वाढू नये म्हणून पोलिसांना योग्य त्या सूचना केल्या, त्यानुसार पोलिसांची देखील कारवाई योग्य दिशेनं सुरू आहे. आरोपी कठोरात कठोर शिक्षेपर्यंत कसे जातील त्या अनुषंगानं पोलीस काम करत असल्याचं देखील नामदार विखेंनी सांगितलं.
स्वाभाविक आता अशा पद्धतीने गुन्हेगार गुन्हेगारीचं बळ वाढू नये त्यासाठी आता कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. या घटनेमधले पाचही आरोपी आता सापडले आहेत, पकडलेले आहेत. याच्यातला एक आरोपी सराईत गुन्हेगार आहे, म्हणजे तीनशे दोनच्या च्या संदर्भात मागच्या दोन प्रकरणामध्ये त्याला तो निर्दोष सुटलेला आहे. हे सगळं जास्त आश्चर्यकारक आहे. आता कसा निर्दोष सुटला, काय झालं, त्यावेळच्या दोन हजार बाराचे वगैरे प्रकरण आहेत संगमनेर तालुक्यातील, तर ते आता त्याची फेर चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पण झालेला प्रकार दुर्दैवी होता आणि निश्चितपणे कडक कारवाई करण्याच्या बद्दल किंवा आवश्यक त्या ठिकाणी विशेष सरकारी वकील देण्याबद्दलही आता आणि किंवा फास्ट ट्रॅक जलदगती न्यायालयापुढे हे प्रकरण घेऊन जाण्याबद्दलही आम्ही आता कारवाई करतो.
बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की हा खंडणीसाठी प्रकार नसून यात वेगळंच काहीतरी आहे. यासाठी आपण तपास यंत्रणांना काही सांगणार?
नाही, आता तपास यंत्रणा काम करते, जर करू द्यावं त्याचा. मला वाटतं जे काही वस्तुस्थिती आपोआप समोर येईल. आता दोन तीन वेळा घटनेला आहे. शेवटी आज सगळे आरोपी सापडले. न्यायालयापुढे आरोपी उभा करताना आम्ही माफीचे साक्षीदार होतो. हे आरोपींनी लगेच पण त्या तरी कबुली जबाब कबुलातही दिलेली आहे की आम्ही कृत्य केलं म्हणून. मला वाटतं एकदा यंत्रणेला त्याची चौकशी होऊ दे, मग मला वाटतं सत्य बाहेर येईल.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद पुनगे, राहुरी.